नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी सत्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी सतराशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली स तीनशे चौसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल. जात A K H four A K H H four लांब स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली सहाशे बावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. जात एच फोर मध्यम स्टेपल.